बाप प्रत्येक वेळेस आई मुलाला कडेवर घेते, पण बाप खांद्यावर घेतो. बापाचं म्हणणं असतं की जे मी बघितलं नाही ते माझ्या पोराने बघितलं पाहिजे. बघा, आता एक कवीने सुंदर असं गाणं म्हटलंय बघा. अं, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होटामध्ये हसू जरी कणा वाकला, होटामध्ये हसू जरी कणा वाकला, घडी भर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. जगाच्या पाठीवर सगळं कळेल.